मंडळी, काल शरद पवार यांनी रायगडावर जाऊन त्यांच्या पक्षाला मिळालेल्या नवीन तुतारी चिन्हाचं अनावरण केलं. त्यांच्या त्या कृत्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा पक्की झाली. आता यापुढं महाराष्ट्र धर्म हाच राजकारणाच्या केंद्रस्थानी असेल अशाही चर्चा रंगू लागल्या. आता यापुढंही युक्तिशक्तीचं राजकारण रंगलेलं पाहायला मिळेल. नेत्यांकडून डाव प्रतिडावांची रणनीती आखली जाईल. तसा शत्रू डोळ्यांसमोर असला की लढाई तुलनेनं सोपी होते, पण सोबत मित्र म्हणून वावरणारे लोक जेव्हा शत्रूशी हात मिळवणी करतात तेव्हा मात्र संबंधित व्यक्तीचा करेक्ट कार्यक्रम ठरलेला असतो. तसंच दुश्मन का दुश्मन दोस्त होता है या उक्तीप्रमाणे जेव्हा दोन दुश्मन एकत्र येतात तेव्हा सुद्धा समोरच्यासाठी लढाई अटीतटीची बनते. दरम्यान आगामी लोकसभेच्या अनुषंगानं महाराष्ट्राच्या राजकारणात गाजत असलेल्या अशाच 5 शत्रुत्वाच्या कहाण्या आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहे. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. शत्रूचा शत्रू म्हणजे मित्र अशा पद्धतीची लढाई पाहायला मिळू शकते असा पहिला लोकसभा मतदारसंघ म्हणजे माढा. माढ्यात सध्या मोहिते पाटील विरुद्ध निंबाळकर हा वाद रंगलाय. तशी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि विजयसिंह मोहिते पाटील यांनी 2019ला एकमेकांना साथ सोबत केली होती. पण सध्या माढ्याच्या जागेवर भाजपच्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांना तिकीट जवळपास निश्चित झालंय. अर्थात धैर्यशील मोहिते पाटील यांनी या जागेवर जोरदार क्लेम केलाय. तर महायुतीतून अजितदादांनीही माढा लोकसभेसाठी आग्रही भूमिका मांडल्याचं कळत आहे. दरम्यान अजितदादा गटाकडून रामराजे नाईक निंबाळकरांचे बंधू संजीवराजे निंबाळकर इच्छुक आहेत. आणि गंमत म्हणजे रामराजे संजीवराजे यांचे रणजितसिंह निंबाळकरांशी टोकाचे वाद आहेत. अशावेळी जर माढ्यातून रणजितसिंह निंबाळकरांनाच तिकीट कन्फर्म झालं तर मग संजीवराजे आणि रामराजे काय भूमिका घेणार हा चर्चेचा विषय आहे. तर दुसऱ्या बाजूला शरद पवार हे सुद्धा भाजपमध्ये नाराज असलेल्या धैर्यशील पाटलांना गळाला लावण्याच्या प्रयत्नात आहेत. कारण मागं शरद पवार यांनी सोलापूर दौऱ्यावर असताना अकलूजमध्ये जाऊन विजयसिंह मोहिते पाटलांची भेट घेतली होती. त्यानंतर मतदारसंघात आमचं ठरलंय, धैर्यशील मोहिते पाटील हेच माढ्याचे भावी खासदार अशा आशयाच्या पोस्ट मोहिते पाटील समर्थकांनी सोशल मीडियावर प्रसारित करून रान पेटवलं होतं. आता त्याच पार्श्वभूमीवर फलटण तालुक्यातील खासदार रणजितसिंह निंबाळकर यांचे विरोधक संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी अकलूजमध्ये शिवरत्न बंगल्यावर जाऊन ज्येष्ठ नेते विजयसिंह मोहिते पाटील व त्यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन प्रदीर्घ खलबत केली होती. मग अशावेळी महायुतीतील तिकीट नाकारलेले दोन उमेदवार ऐन निवडणुकीत एकत्र आले तर माढ्याची निवडणूक चुरशीची होऊन विद्यमान खासदारांसाठी ती धोक्याची घंटा ठरू शकते. आणि ती गोष्ट लक्षात घेऊन खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनी माढ्याचे आमदार बबनराव शिंदे व इतर मोहिते पाटील विरोधकांशी सलगी वाढवल्याचे सांगितलं जात आहे. तर आमदार बबनराव शिंदेचे बंधू आणि करमाळ्याचे अपक्ष आमदार संजय मामा शिंदे हे सुद्धा मोहिते पाटलांच्या संपर्कात असल्याच्या चर्चा आहेत.
आता 2019ला संजय मामा शिंदे यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती आणि त्यात त्यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. पण अर्थात संजय मामा हे अजितदादा गटासोबत आहेत आणि मोहिते पाटील आणि संजय मामांचं फारसं सख्य नाही. याच न्यायानं संजय मामा शत्रूचा शत्रू या न्यायानं रणजितसिंह निंबाळकरांमागेच उभे राहिले तरीही नवल वाटायला नको. अशाच पद्धतीनं लढाई पाहायला मिळू शकते असा दुसरा मतदारसंघ आहे शिरूर. मंडळी, सध्या तिथं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अमोल कोल्हे विद्यमान खासदार आहेत आणि त्यांची मुख्य लढत आहे शिंदे गटाचे शिवाजीराव आढळराव पाटील यांच्याशी. खरं तर कोल्हेंच्या आधी म्हणजेच 2014 साली राष्ट्रवादीचे देवदत्त निकम विरुद्ध शिवसेनेचे शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यात टफ फाईट झाली होती. देवदत्त निकम हे दिलीप वळसे पाटलांच्या खास मर्जीतले नेते मानले जात होते. त्यामुळं स्वतः शरद पवारांनी तेव्हा देवदत्त निकम यांना उमेदवारी दिली होती. पण 2014ला त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. त्यानंतर 2019च्या लोकसभेला राष्ट्रवादीनं अमोल कोल्हे यांना संधी दिली आणि निकम यांचा पत्ता कट झाल्यामुळं ते नाराज असल्याच्या चर्चा शिरूरमध्ये रंगू लागल्या. दरम्यान राष्ट्रवादीच्या फुटीनंतर आंबेगावमध्ये ताकद राखून असलेले देवदत्त निकम हे दिलीप वळसे पाटील यांच्या संपर्कात होते. त्यांना अजितदादा गटाकडून तिकिटाची अपेक्षा होती, पण ऐन निवडणुकीच्या तोंडावर आढळराव पाटील यांना अजितदादा गटाकडून शिरूर लोकसभा लढवण्यास सांगितलं जाऊ शकतं अशा चर्चा रंगल्यामुळं देवदत्त निकम यांचा पुन्हा एकदा मूड हाफ झाला. त्यानंतर त्यांनी शत्रूचा शत्रू मित्र या नियमाप्रमाणे अमोल कोल्हेंना पाठिंबा देण्यासाठी थेट शरद पवार गटात उडी घेतली. आता नुकत्याच शिरूरमध्ये झालेल्या कोल्हेंच्या सभेचं सगळं नियोजन सुद्धा देवदत्त निकम यांनी केलं होतं. देवदत्त निकम सोबत आल्यानं कोल्हेंची मतदारसंघात ताकद वाढली आहे. तिसरा लोकसभा मतदारसंघ आहे कोल्हापूर. म्हणजे कोल्हापूरचं राजकारण म्हटलं की सगळ्यात पहिलं डोळ्यासमोर उभी राहते बंटी पाटील विरुद्ध धनंजय महाडिक यांची रायव्हलरी. एकेकाळचे दोन कट्टर मित्र जेव्हा दुश्मनीवर उतरतात तेव्हा काय होतं हे संबंध कोल्हापुरानं पाहिलंय. सध्या बंटी पाटील काँग्रेसमध्ये तर धनंजय महाडिक भाजपामध्ये आहेत. एक महाविकास आघाडीचा कोल्हापुरातला प्रभावी चेहरा तर दुसरा महायुतीचा. पण सध्या महायुतीकडून कोल्हापूरचे विद्यमान खासदार संजय मंडलिक यांनाच पुन्हा तिकीट मिळेल अशा चर्चा आहे. जरी धनंजय महाडिक यांनी मंडलिकांच्या मागे ताकद उभी करू असं म्हटलं असलं तरी दुसऱ्या बाजूला महाडिकांचे समर्थक मात्र धनंजय महाडिक यांनाच उमेदवारी मिळावी यासाठी आग्रही आहे. कारण शिवसेना फुटीनंतर मंडलिकांनी शिंदे गटाला दिलेली साथ काही कोल्हापूरकरांना आवडली नसल्यामुळं संजय मंडलिक यांच्याबद्दल मतदारसंघात नाराजीचं वातावरण आहे. दरम्यान 2019 साली जेव्हा काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडीनं एकत्र निवडणूक लढवली तेव्हा महाडिक राष्ट्रवादीकडून उभे होते. पण एकत्रित असताना सुद्धा काँग्रेसच्या बंटी पाटलांनी त्यांच्यावरील रागापोटी शिवसेनेच्या मंडलिकांना छुपी मदत केलेली पाहायला मिळालं होतं. यंदा तर उघड उघड त्यांची लढाई विरोधात आहे. पण अर्थात महाडिक ज्या बाजूने त्या विरोधात बंटी पाटील असणार हे तर फिक्सच आहे.
त्यानंतर चौथा आहे बारामती लोकसभा मतदारसंघ. मंडळी, तुम्हाला माहिती आहे, राष्ट्रवादीची दोन शकलं झाल्यानंतर तिथं आता शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे विरुद्ध अजित पवार गटाच्या सुनेत्रा पवार यांच्यात लढाई होण्याची चिन्ह आहेत. बारामती लोकसभा निवडणुकीत तिथल्या 6 विधानसभा आमदारांची, इतर ताकदवान नेत्यांची भूमिका खूप महत्वाची असणार आहे. सध्या तिथं अजितदादा गटाचं वर्चस्व दिसत असलं तरी इंदापूर विधानसभेमध्ये अजित पवारांसाठी पूर्णपणे अनुकूल वातावरण नाही, कारण तिथं अजितदादांचे पारंपरिक विरोधक राहिलेल्या हर्षवर्धन पाटील यांच्या कन्या अंकिता पाटील यांनी दावेदारी सांगितली आहे. पण तिथं सध्या अजितदादांचे विश्वासू दत्तामामा भरणे हे विद्यमान आमदार असून येत्या निवडणुकीत त्यांनाच उमेदवारी देण्यावर अजितदादा ठाम आहेत. दरम्यान अजितदादांसोबत युतीत असलेले भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांच्या नाराजीवर रामबाण उपाय म्हणून भाजपनं त्यांचं पुनर्वसन केलं आणि त्यांची राष्ट्रीय सहकार साखर संघाच्या अध्यक्षपदी निवड केली. पण हर्षवर्धन पाटील यांचं पुनर्वसन झालं असलं तरी त्यांच्या कन्या मात्र इंदापूरवर दावा ठोकून आहेत. साहजिकच अंकिता यांच्या वक्तव्यामागं हर्षवर्धन पाटीलच असणार अशा चर्चा इंदापूरमध्ये सुरू आहेत. मग इंदापूरच्या जागेवरून नाराज असलेल्या हर्षवर्धन पाटलांनी शत्रूचा शत्रू मित्र म्हणत लोकसभेला सुप्रिया सुळेंना मदत पुरवली तर अजितदादांसाठी बारामती लोकसभा डोकेदुखी ठरू शकते. शेवटचा म्हणजेच पाचवा सातारा लोकसभा मतदारसंघ. मंडळी, छत्रपती उदयनराजे भोसले आणि छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्यातलं बंधुत्व, वाद आणि मनोमिलन हे कायमच साताऱ्यात चर्चेचे विषय असतात. दोघांकडून सातत्यानं एकमेकांना लक्ष्य केलं जातं. अनेकदा त्यांचे वाद गंभीर स्वरूप सुद्धा धारण करतात. अगदी त्यांचे कार्यकर्ते एकमेकांच्या अंगावरही जातात. दरम्यान मध्यंतरी झालेल्या बँकेच्या निवडणुकीत दोन्ही नेत्यांनी एकमेकांच्या जागा सेव्ह केल्या होत्या. त्यामुळे दोन्हीही राजे कितीही एकमेकांवर टीका करत असले तरीही ते निवडणुकीच्या मैदानात एकमेकांना पूरक राजकारण करतात असंही म्हटलं जातं. अर्थात तरी आता छत्रपती उदयनराजे ज्या बाजूने असतील त्या बाजूने छत्रपती शिवेंद्रसिंह राजे असतीलच असं नाही असं म्हटलं जात आहे. याचा फटका छत्रपती उदयनराजेंना अगदी पुढच्या लोकसभा निवडणुकीतही होऊ शकतो असं म्हटलं जात आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, शत्रूचा शत्रू मित्र या न्यायानं हे नेते खरंच विरोधी गटाचं काम करतील का, प्रसंगी बंडखोरी करतील का? याचा सर्वाधिक फटका कोणाला बसेल, मविआ की महायुतीला? तुमची मतं मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.